संजय चव्हाण. आत्ता अर्धा पाऊण तासाची घटना आहे. तो पोलीस स्टेशन पासून जे पोलीसवाल्याची गाडी उडवत जो आलाय ना, असा रॉंग साईड आलाय, पब्लिक त्याच्या मागं धावली. पब्लिक एवढी त्याच्या मागं दगडफेक केली, सगळं केलं, त्याची गाडी फोडली, पण तो काय ऐकला नाही. पुढच्या गाड्या सगळ्या उडवल्या, त्या समोरच्या रिव्हर्स टाकली, रिव्हर्सच्या गाड्या सगळ्या उडवल्या, साईडला टाकली, साईडच्या सगळ्या गाड्या त्यांनी ठोकल्या आणि त्याला जागा बनवून तो डिवायडर पार करून पळाला. माझी बघ समोर आहे. हा पॅसेंजर होते, तीन लेडीज होते. त्यांना उतरवलं ना, मी स्वतः उतरलो, त्यांना उतरवलं, कारण की तो भयानक सीनच तसा होता. कारण की सगळे बघतात, त्याची गाडी फोडली सगळी. हा, तिथून पब्लिक त्याच्या मागं धावत आली, अख्खी गाडी फोडली त्याची. थांबला असतं त्याचं काय नुकसान झालं? थोडंफार त्याला मार पडला असता, थोडंफार त्याचं नुकसानच झालं असतं ना. हा, सगळ्या पन्नास गाड्या मागणी काय आता पॅसेंजरला तर लागलं नाही, माझी गाडीची भरपाई, गाडीची भरपाई जेवढ्या दिवस गाडीला लागते ती भरपाई. आता आठ दिवस लागले ती भरपाई, गाडीला खर्च आला ती भरपाई. माझी गाडी क्लिअर आहे.
गंदा पाणी बुडाला माझ्या भरपाई.
मग तेच बोललो ना, जेवढे दिवस गाडी उभी राहील तेच बोलतोय ना. जेवढे दिवस गाडी उभी राहील ती भरपाई आणि गाडीला उचलेल ती. पॅसेंजरला कोणी लागलं असतं तर कुणावरती केस झाली असती? माझ्यावरती झाली असती ना, झाली असती का नसती आली? मग तिथं बघायला येतं कुणाची चुकी आहे का काय. ठीक आहे, आरटीओ वाले होते, पोलीस वाले होते, पण.